नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निकालानंतर तब्बल बावीस दिवसांनी महायुतीच्या सरकारचा शपथविधी आज नागपुरात राजभवनात पार पडला. म्हणजे एक दिवसाचं जे सरकार कामाला लागलं, भरगच्च दिमागदार सोहळा झाला राजभवनात. तब्बल एक्क्याण्णव नंतर हे पहिल्यांदा नागपुरात शपथविधी झाला आणि एक्क्याण्णव मध्ये शपथविधी झाला. त्याला कारण छगन भुजबळ होतं, छगन भुजबळांचं बंड. आज या सोहळ्याला छगन भुजबळ नव्हते, ते नाराज आहेत, कारण ते दादांनी त्यांना बाजूला केल्याचं दिसत आहे, त्यामुळे छगन भुजबळ नाराज असतील. नाराज असे भरपूर यावेळी नाराजी संख्या मोठी असेल, कारण जवळपास तिन्ही पक्षांनी, महायुतीतल्या तिन्ही तिघांनी मोदींचं धक्कातंत्र वापरलेलं दिसत आहे. म्हणजे भाजपचाच विचार केला, सुधीर मुनगंटीवार ज्येष्ठ मंत्री, पत्ता कट. इकडे भाजप तुमच्या शिंदेमध्ये शिंदेनी अशी कात्री लावली आहे, तिघांना लावली आहे त्यांनी, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, म्हणजे संजय राठोड गरीब असतील अशी जोरदार चर्चा होती, कारण सध्या मोदींनी आणि अमित शहानी ते लावलंय ना कॅरेक्टर सर्टिफिकेट, कॅरेक्टर सर्टिफिकेट लाव, प्रोग्रेस कार्ड लाव, त्यात संजय राठोड कसे पास झाले हे आता रहस्य रहस्य असेल. संजय राठोड वादग्रस्त झाले, म्हणजे भाजपने मागे त्यांच्या विरुद्ध, म्हणजे जेव्हा ठाकरे सरकार होतं तेव्हा आंदोलन केलं होतं एका प्रकरणात, आज त्याच भाजपच्या सरकारमध्ये संजय राठोड हे बचावले आहेत. तर ठीक आहे, नियमाला अपवाद असतात, एकूणच भाजपने अजितदादांनी ओबीसी चेहरा म्हणजे छगन भुजबळासारखा, ते भुजबळ सिनियर आहेत, सत्याहत्तर वर्षांचे आहेत, पण ओबीसी एक चेहरा आहे, फायटर माणूस आहे. आता चाळीस माणसं घेतले तुम्ही, त्यातला एक यंग ब्रिगेड घेतले, बहुतेक लोक यंग आहेत, तरुण चेहरे आहेत, नवे चेहरे आहेत. त्यात एक एक म्हातारा म्हणजे सिनियर एक चालला असता ना, खपून गेला असता. पण भुजबळांना नाराज करून महायुती काय मिळवले हाही प्रश्न आता भविष्यात त्याचं उत्तर मिळेल तुम्हाला. ओबीसी चेहरा आहे, मराठ्यांना आपण सांभाळणार आहोत, एकनाथ शिंदे आहेत आपल्याकडे, एक ओबीसी चेहराही सांभाळता आला असता. ठीक आहे, आता पुढे मागे होईल, पण या निवडणूक म्हणजे शपथविधी चांगला झाला, व्यवस्थित झालं सर्व. पण ते एक म्हणजे एक अडीच अडीच वर्षाचं मंत्रिमंडळ हे काय भानगड आहे? म्हणजे शिंदेंनी, आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्या गटाचे जे माणसं आहेत, त्यांच्या पक्षाची, त्यांच्याकडून तर सह्या घेतल्या की अडीच वर्षानंतर आम्ही घरी जाऊ. तर यावेळा फार मोठ्या संख्येने महायुतीची माणसं निवडून आली आहेत, त्यामुळे म्हणजे पीक मोठ्या संख्येने आलं आहे आमदारांचं, महायुतीचं. त्यामुळे हे अडीच अडीच वर्षाचा कटआउट, पण अडीच वर्षात मंत्री काय रिझल्ट देणार? त्याला ते खातं समजायलाच अडीच वर्ष लागतील. तुम्ही नवी माणसं, नवे चेहरे घेतले, नवे चेहरे त्यांना समजून, खातं समजून त्यांना ऍक्शन मोडमध्ये यायला पाच वर्षे कमी पडतात. तिथे अडीच वर्षात काय रिझल्ट देणार तो मंत्री? पण चांगलं झालं, एक नवीन माणसं घेतली तुम्ही, आकाश फुंडकर घेतलाय, विदर्भातून चांगले लोक घेतले, आकाश फुंडकर, भाऊसाहेब फुंडकरांचे चिरंजीव, पंकज भोयर विदर्भ वर्धा, इंद्रनील नाईक, नाईक घराण्यातले यवतमाळचे, आशिष जयस्वाल रामटेक, म्हणजे म्हणजे टीम चांगली आहे. टीम टीम चोवीस तास काम करेल असं आज देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर करून टाकलं, तीही चांगली गोष्ट आहे. परंतु ते ते काम कसे करणार चोवीस तास म्हणजे, आणि ते कोण पाहणार? म्हणजे हा प्रॉब्लेम आहे या सरकारबद्दल. सरकार पुढे सर्वात मोठं आव्हान कोणतं?
शेतकरी, शेती, आज खाते वाटप जाहीर होणार आहे का? आज जर खाते वाटप जाहीर झालं तर या सरकार जे म्हणताय, त्यांचं घोषवाक्य आहे की महाराष्ट्र आता थांबणार नाही, नो स्टॉपेज, तर त्या म्हणण्याला अर्थ राहील. नाही तर आता तुम्ही मंत्रिमंडळ विस्तार करायला तुम्ही आता बावीस दिवस घेतले, आता खाते वाटपाला किती दिवस, किती महिने घेणार? अडीच अडीच वर्ष वर्षाचं मंत्रिमंडळ आहे. म्हणजे म्हणजे आता देवेंद्र सरकार आहे, सर सरकार म्हणजे मंत्री तीन तीन असले, हे सर्व असलं तरी शेवटी सरकार चालवणार ते देवेंद्रच चालवणार आहे. त्यामुळे नवे चेहरे असो की जुने चेहरे असो, काही फरक पडत नाही. शब्द शेवटी रिमोट कंट्रोल फडणवीसच आहे, राहणार आहे. त्यामुळे या सरकारला आता आपला अजेंडा ठरवावा लागेल. कर्जमाफी करणार का? त्यांनी जाहीर केलं होतं, कारण आता विरोधी पक्ष तेच फॉर्म्युला घेईल की कर्जमाफी कुठं आहे? शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये कुठे आहेत? तर हे सर्व मोदींनी दोन हजार चौदा मध्ये अच्छे दिन आएंगे म्हटलं होतं, पण ते अच्छे दिन ते अच्छे दिनचं हाडूक जे आहे ते बीजेपीच्या गळ्यात जे अडकलं आहे ते अजूनही कायम आहे. अच्छे दिन यायला तयार नाहीत आणि बुरे दिन वाढत चालले आहेत. त्यामुळे देवेंद्र सरकारला रिझल्ट द्यावा लागेल. अजितदादा सध्या फॉर्मात आहेत, एकनाथ शिंदे ठीक आहे उशिरा का होईना पण ते आता मिसळले आहेत, कामाचा माणूस आहे, वाघ आहे. एकनाथ शिंदेना चांगला रिझल्ट मिळवून घ्यावं लागतील शिंदे साहेबाकडून. चेहरा चांगला आहे, लोकांनी स्वीकारला आहे तो, ठीक आहे. आता उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पण ते त्यांनाही रिझल्ट द्यावा लागेल. शेवटी गुड गव्हर्नन्स, गुड गव्हर्नन्स म्हणजे मोदींनी दोन हजार चौदा मध्ये आणलं गुड गव्हर्नन्स, पण दहा वर्षात कुठेही गुड गव्हर्नन्स नाही, फक्त कागदावर आहे. तर तसं होता कामा नये म्हणजे या सरकारने. आता जे ज्या पद्धतीने झालेलं आहे सर्व मंत्रिमंडळ आणि खातेवाटप यायचं आहे, पण ते काय होणार आहे ते दिसतच आहे, कुणाला काय जाणार आहे. म्हणजे मुख्यमंत्री विदर्भाचा आहे, पण तू खजिन्याच्या किल्ल्या या पश्चिम महाराष्ट्राकडे आहेत, म्हणजे पुण्याकडे आहेत, बारामतीकडे आहेत.
हाच फॉर्म्युला वसंतराव नाईक असताना वापरला गेला. वसंतराव नाईक विदर्भाचे मुख्यमंत्री, विदर्भाचा माणूस अकरा वर्षे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिला. त्यानंतर नाईक घराण्याचेच सुधाकरराव होते मुख्यमंत्री विदर्भाचा, पण पैसा फंड तिकडे पश्चिम महाराष्ट्रात जायला गेला. म्हणजे तीच मोडस ऑपरेंडी यावेळेलाही चालू राहणार आहे असं दिसतंय. ती चालू राहणार, चेक तिथेच बसला पाहिजे. ते कसं होणार म्हणजे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मोठं चॅलेंज तेच आहे. अजित दादा फंड नेणार तिकडे, पळवून नेणार. ते बाकी तोंडाने काही बोलत असले तरी ते पवार घराण्याचा आहे, तिकडेच जाणार पैसे, तिकडे जलसंपदा, तिकडेच काय सर्व पाणी वणी सर्व तिकडेच आहे, साखर कारखाने वगैरे काय सर्व सर्व तिकडेच जाईल फंड. लिहून ठेवा, तो जाणार नाही याची काळजी कोण घेणार? म्हणजे पुण्याचे चार चार मंत्री आहेत, साताऱ्याचे चार मंत्री आहेत, विदर्भाचे फक्त तिघ आहेत मला वाटते. विदर्भाचे म्हणजे आपल्या नागपूर जिल्ह्यातले मुख्यमंत्री एक देवेंद्र, दुसरे बावनकुळे आणि तिसरे आशिष जयस्वाल. तर बावनकुळे यांना चांगले दिवस आले आहेत. म्हणजे पाच वर्षापूर्वी ज्यांचं तिकीट कापलं, याच बावनकुळेंचं भाजपने कापलं, तिकिटाची मारामार होती, कापलं तिकीट. त्याच बावनकुळे, तेच बावनकुळे, त्याच बावनकुळेंनी आज तिकीट वाटली, लोकसभेची वाटली आणि विधानसभेची वाटली. हायकमांड बावनकुळे म्हणजे कुठला त्यावेळेला कुठला निकष लावला तुम्ही बावनकुळेंना कापायसाठी, आणि आता कोणत्या निकषाने तुम्ही बावनकुळेंच्या हातात सत्ता दिली की वाटा तिकीट? भले ते प्रदेशाध्यक्ष आहेत, काही तर अधिकार असेल ना त्यांना. हायकमांड म्हणजे पूर्ण अमित शहा, मोदी वगैरे काय. आताही जी यादी आली आहे ती सर्व दिल्लीहून ओके होऊन आली आहे. म्हणजे शिंदे सरकार, शिंदेचे आणि शिंदे सेनेचे आणि इकडे दादाचे मंत्री यांनीच ओके केले दिल्लीने. यादी मागवली त्यांनी, ती ओके केली, तेव्हाच पुढे गाडी धकली.
आता शेवटी रिझल्ट काय मिळणार, रिझल्ट नवं मंत्रिमंडळ रिझल्ट काय देणार हा प्रश्न आहे. चेंज तर दिला आहे, तोच फॉर्म्युला चालणार असेल, कारण सरकार बदललं पण ते अर्थमंत्री अजितदादाच आहे, अडीच वर्षे अजितदादाच होते वर्षभर. म्हणजे विदर्भाची मेंटॅलिटी म्हणजे विचित्र आहे. विदर्भ होम मिनिस्ट्री स्वतःकडे ठेवायला पाहतो, म्हणजे देवेंद्रचा हट्ट होता माझ्याकडे गृहमंत्रीपद पाहिजे, पोलीस माझ्याकडे पाहिजे, पण तिजोरी त्यांच्याकडे. म्हणजे पहा मेंटॅलिटी काय, म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचे लोक तिजोरी स्वतःकडे ठेवतात आणि आपण पोलीस ठेवतो. तर विदर्भाचा बॅकलॉग, एकेकाळी विदर्भाचा बॅकलॉग हा मोठा इश्यू होता. म्हणजे मधुकर किंमतकर पासून सर्व म्हणजे अनेक निवडणुका बॅकलॉग, विदर्भाचा बॅकलॉग या विषयावर लढल्या गेल्या. आता बॅकलॉग हा विषयच नाही आहे, म्हणजे प्रॉब्लेम आहे तो बॅकलॉग वाढलाय, प्रचंड वाढतोय दरवर्षी, पण बॅकलॉग हे कोणा कुणाच्या तोंडी नाही, विरोध ना विरोधकांच्या आहे ना सत्ताधाऱ्यांच्या आहे. बॅकलॉग जो संपलाय आता सर्व अशा थाटात झाले बसलेले आहेत. त्यामुळे पण आता ओरडून काय उपयोग नाही, तुम्ही दिली किल्ली तिकडे, तर दादा म्हणतील. एक सीताराम केसरी हयात असताना आणि ते प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष असताना, राष्ट्रीय अध्यक्ष सीताराम केसरी, त्यांना चचा म्हणायचे, चचा. त्यांना कुठलाही आडवा तिडवा प्रश्न विचारला तर सीताराम केसरी म्हणायचे ते काय हिशोबावर काय ना हिसाब ना बही, काका कहे हो सही. अरे असे काका काका जे म्हणतील आता ते आपल्या मनाला पाहिजे. तुम्ही विदर्भ राज्यही मागत नाही आणि बॅकलॉगही भरत नाही. एक अधिवेशन भरवतात आणि त्याचा आनंद मानायचा. तशी आता विदर्भ राज्याचे आंदोलन लंब झालंय, कोणी लढ रस्त्यावर यायला तयार नाही. भाजप, याच भाजपने, याच देवेंद्र फडणवीसांनी विदर्भासाठी यात्रा काढली होती, विदर्भ राज्यासाठी. आज त्यांचं म्हणणं आहे की काही गरज नाही, मी आम्ही पैसे देऊन आलो विदर्भाला.
ते पैसे कुठे जिरून राहिले हे कुणालाच कळत नाही. ठीक आहे, नवे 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 राज्य सत्ताधारी आले आहेत, त्यांना त्यांचं काम करण्याची संधी त्यांना देऊया आपण. विदर्भाला चांगले दिवस यावेत. बाकी मुंबई वगैरे त्यांचं सर्व बमबम चालूच आहे. त्यांच्याकडे ऊस आहे, द्राक्ष आहेत तिकडे, कांदा आहे तिकडे. आपल्याकडे आपण कापूस आणि सोयाबीनच्या मध्येच अडकलो. दरवर्षी कृषी महोत्सव वगैरे होतो, पण त्यातून शेतकऱ्यांच्या हातात काही लागत नाही. यातून कसं बाहेर पडायचं विदर्भाने, चिंतेचा विषय आहे. पण ठीक आहे, या या मंगल प्रसंगी नवं सरकार येत आहे, आले तर स्वागत करूया आणि काही बोलायचं त्यांच्यापुढेच बोलूया. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करूया. नमस्कार.